वारंवार तोंड येतंय, थकवा जाणवतोय, हातापायाला मुंग्या येत आहे, चिडचिडेपणा वाढलाय, नैराश्य येतंय, तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची तर कमी नाही ना? जाणून घ्या ह्या व्हिडिओमध्ये. सर्वात आधी जाणून घेऊयात की व्हिटॅमिन बी ट्वेल्व आहे तरी काय. तर व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे शरीरासाठी उपयोगी असणारे सर्वात महत्त्वाचे न्यूट्रिएंट आहे, जे आपल्या नर्व सेल्स आणि ब्लड सेल्सला हेल्दी ठेवते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या शरीरातील डी एन एची निर्मिती करते. व्हिटॅमिन बी ट्वेल्व हे आपल्या शरीरामध्ये तयार होत नाही. जे आपण अन्न खातो किंवा पेय पितो त्यातून व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या बॉडीमध्ये ॲब्झॉर्ब केले जाते. आपल्या शरीराला रोजच्या रोज दोन पूर्णांक चार मायक्रोग्रॅम इतक्या व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते. जेव्हा आपण व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त पदार्थ खातो तेव्हा पोटामध्ये गेल्यावर सगळ्यात आधी हायड्रॉलिक ॲसिड जे पोटामध्ये तयार असतं ते व्हिटॅमिन बी ट्वेल्वला बाकीच्या अन्नापासून वेगळं करतं. त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्व आपल्या पोटामध्ये तयार होणाऱ्या इंट्रिन्सिक फॅक्टर जे एक प्रकारचं प्रोटीन असतं त्यामध्ये मिक्स होतं आणि मग मोठ्या आतड्यांमार्फत व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे आपल्या शरीरामध्ये शोषण होतं. ह्या क्रियेमध्ये कुठल्याही प्रकारचा अडथळा आल्यास व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भासून येते. जाणून घेऊयात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे आपल्या शरीरातील काय महत्त्व आहे. मेंदूचे कार्य सामान्य करणे, डी एन ए तयार करणे, लाल रक्तपेशी तयार करणे, त्वचेचे आरोग्य राखणे, हाडांचे आरोग्य राखणे, हाडांची घनता सुधारणे, हृदयविकाराच्या झटक्यापासून वाचवणे. शरीरात व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं योग्य प्रमाण असेल तरच शरीरात ही कामे होऊ शकतात. आता आपण जाणून घेऊयात व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची काय कारणं आहेत. सर्वात प्रथम पर्निसियस ॲनिमिया ही एक ॲटोइम्युन कंडिशन आहे. यामध्ये आतड्यांची व्हिटॅमिन बी ट्वेल्व शोषण घे करून घ्यायची क्षमता कमी होते, कारण ह्यामध्ये जे आपल्या पोटामध्ये इंट्रिन्सिक फॅक्टर नावाचे प्रोटीन तयार होते ते तयार होतच नाही, जेणेकरून व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे शोषण होतच नाही. Vitamin B twelve deficiency anaemia. शरीरामध्ये लाल रक्तपेशी तयार करण्यासाठी व्हि व्हिटॅमिन बी ट्वेल्वची गरज असते, परंतु जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचीच जर कमी असेल तर त्यामुळे शरीरातील लाल रक्तपेशी कमी होऊन ॲनिमियासारखी कंडिशन निर्माण होते. त्यानंतर आहार. जर आहारातच जर व्हिटॅमिन बी ट्वेल्व नसेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता तर राहणारच. यानंतर आतड्यांचं आरोग्य. व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे पचन हे मोठ्या आतड्यात होते तर शोषण लहान आतड्यात होते. जर आपल्या आतड्यांचे आरोग्य खराब असेल तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे शोषण होणारच नाही. I B S किंवा क्रॉन्स डिसीजमध्ये अशी कंडिशन निर्माण होते. पोटामध्ये देखील व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे शोषण होते. जर काही कारणास्तव पोटाची सर्जरी, शस्त्रक्रिया करावी लागली तर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे त्या मानाने शोषण कमी होते. यामध्ये सर्वात मोठं कारण आहे गॅस्ट्रायटिस, ज्यामध्ये पोटाची जी लायनिंग असते त्यावर सूज आलेली असते, जेणेकरून व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमी होते. कारण या पोटामध्ये हायड्रॉलिक ॲसिड कमी प्रमाणामध्ये सिक्रीट केलं जातं. दीर्घकाळासाठी काही औषधांचं सेवन केल्यास शरीरातील व्हिटॅमिन बी ट्वेल्व कमी होते, जसं की डायबिटीससाठी वापरले जाणारे मेटफॉर्मिन हे औषध. बऱ्याच लोकांना सा सतत ॲसिडिटी होत असते, त्यामुळे ते मेडिकलमधून डायरेक्टली ओमेप्राझॉल, रॅबेप्राझॉल यासारखे ॲसिडिटीच्या गोळ्या खात राहतात. दीर्घकाळासाठी जर असे गोळ्या खात राहिले तर त्याचा परिणामस्वरूप व्हिटॅमिन बी ट्वेल्वची लेव्हल कमी होते. चाळीशीनंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचं शरीरातील प्रमाण हळूहळू कमी व्हायला लागतं. आता जाणून घेऊयात व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेची शरीरावर काय लक्षणे दिसतात. व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे शरीरावर शारीरिक, मानसिक तसेच न्यूरोलॉजिकल सिम्पटम दिसून येतात. बऱ्याच जणांना वारंवार तोंड येणं, जीभ लाल होणं, जिभेवर फोडं येणं, सतत थकवा जाणवणं, वजन कमी होणं, त्वचा काळवंडणे. सहसा हाताची जी बोटांची पेरं आहेत त्या ठिकाणी काळसरपणा येणं, अंग पिवळं पडणं, भूक न लागणं यासारखी शारीरिक लक्षणं दिसून येतात. ही लक्षणं सहसा व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे होणाऱ्या ॲनिमियामुळे दिसून येतात. डोळ्यांना कमी दिसणं, स्पर्शज्ञान कमी होणं, हातापायांना मुंग्या येणे आणि ते सुन्न होणं, हृदयाची धडधड वाढणं.
अशा प्रकारची न्यूरोलॉजिकल लक्षणे शरीरावर दिसतात आणि ही जी न्यूरोलॉजिकल लक्षणे आहेत ती सहसा रिव्हर्सिबल नसतात. चिडचिडेपणा वाढणं, नैराश्य येणं किंवा अशा प्रकारचा आपल्या वागण्यातील कुठलाही जाणून येणारा चेंज आपल्या जीवनामध्ये दिसून येतो. अशा प्रकारचा मानसिक स्वरूपाचा परिणाम व्हिटॅमिन बी ट्वेल्व डेफिशियन्सीमुळे होतो. बऱ्याच जणांमध्ये केसांचे आरोग्य देखील खालावते.
असे अनेक प्रकारची लक्षणं शरीरामध्ये दिसून येतात.
सहसा साठ वर्षावरील वयोवृद्धांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरताही भासू लागते. व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता होऊ नये यासाठी काय काळजी घ्यावी? तर सर्वात प्रथम व्हिटॅमिन बी ट्वेल्वयुक्त आहार घ्यावा, व्हिटॅमिन बी ट्वेल्वयुक्त डायटरी सप्लिमेंट्स घ्यावेत, दारू बंद करावी. तसेच जर तुम्हाला पचनक्रियेसंबंधित काही प्रॉब्लेम असेल, काही व्याधी असतील तर सर्वात आधी त्याचा उपचार करून घ्यावा. फक्त लक्षणांवरून व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी ओळखणं थोडं अवघड असतं, कारण की याचे जे लक्षणं आहेत ते इतर न्यूट्रिशनल डिफिशियन्सीसारखेच आहेत. त्यामुळे ब्लड टेस्टद्वारे व्हिटॅमिन बी ट्वेल्वची लेवल आपल्याला समजू शकते. तेव्हा सी बी सी आणि व्हिटॅमिन बी ट्वेल्व ह्या दोन ब्लड टेस्ट कराव्या, जेणेकरून आपल्याला व्हिटॅमिन बी ट्वेल्वची तसेच शरीरातील हिमोग्लोबिनची लेवल आपल्याला समजू शकते.
आता ह्या सर्वांवर उपाय काय? तर घरच्या घरी आपण जो आहार असतो तो व्हिटॅमिन बी ट्वेल्वयुक्त आहार आहे का हे जाणून घेऊयात. जर तुम्ही नॉन व्हेजिटेरियन असाल तर तुमच्या जेवणामध्ये मासे, मटण, अंडे, दुधाचे पदार्थ असा बी व्हिटॅमिन बी ट्वेल्वयुक्त आहार घेऊ शकता.
जर तुम्ही प्युअर व्हेजिटेरियन असाल तर आपल्या आहारामध्ये पालक, बीटरूट, मशरूम, बटाटे, बदाम, दुधाचे पदार्थ, सोय मिल्क या पदार्थांचा समावेश करू शकता. काही लोक प्युअर व्हेगान असतात, तेव्हा दुधाच्या पदार्थांच्या ऐवजी बदामचं मिल्क, सोय मिल्क, बाकी पालक, बीटरूट अशा पदार्थांचा समावेश आपल्या आहारात करू शकता.
आहारात व्हिटॅमिन बी ट्वेल्व युक्त पदार्थांचा समावेश करून देखील जर व्हिटॅमिन बी ट्वेल्वची कमतरता भासत असेल तर तुम्हाला व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे सप्लिमेंट्स म्हणजे औषधं काही दिवसांसाठी घ्यावे लागतील. यामध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वच्या गोळ्या असतात, त्यानंतर व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे इंजेक्शन्स असतात, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्वचा नेझल जेलसुद्धा मिळतं, तसेच व्हिटॅमिन बी ट्वेल्वचे नेझल स्प्रे बाजारामध्ये मिळतात. यापैकी कुठलंही एक आपण वापरू शकतो. तीन ते चार टक्के लोकांमध्ये व्हिटॅमिन बी ट्वेल्वची डेफिशियन्सी बघण्यात येते, तेव्हा आजच तुमची vitamin B twelve level check करा आणि वेळीच उपचार घ्यायला सुरुवात करा. हेल्दी खा, हेल्दी रहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.